नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला मोठे यश, आजपासून सर्वांना खुशखबर. सव्वीस जानेवारी शुक्रवार. काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा कार्यक्रमाअंतर्गत शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीमधील शिक्षण घेत असलेल्या सर्व मुली, अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील मुले तसेच दारिद्र्यरेषेखालील पालकांची मुले यांना मोफत गणवेश योजनेचा लाभ देण्यात येतो. पुढील वर्षापासून या योजनेत बदल करण्यात आला आहे. त्यानुसार आता सातवीच्या मुलांना हाफ पॅन्ट आणि शर्ट असा गणवेश असणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ओबीसींवर अन्याय झाला असं समजलं तर ओबीसीकडूनही आंदोलन सुरू होईल. त्यामुळे सरकार दोन्ही बाजूने विचार करून निर्णय घेईल. जी मते चुकीची आहेत त्याला आम्ही विरोध करतो, ते करणारच, असं छगन भुजबळांनी निर्वाणीचा इशारा दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला मोठं यश आलं आहे. लाखो मराठा बांधवांसह राजधानी मुंबईत धडकल्यानंतर मनोज जरांगे मराठा बांधवांसह मुंबईतील आझाद मैदानात जाण्यावर ठाम होते. मात्र त्याआधी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत राज्य शिष्टमंडळाची बैठक पार पडली आहे. या बैठकीत मराठा आरक्षणावर सकारात्मक चर्चा झाल्याचे संकेत मिळत आहेत. याबाबत आता जरांगे पाटील यांनी वाशीमध्ये जाहीर सभा घेतली. सरकारसोबत आज मनोज जरांगे पाटील यांची मराठा आरक्षणाबाबत सकारात्मक चर्चा झाली. त्यानंतर जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाचे शिष्टमंडळ तसेच वकिलांसोबतही चर्चा केली. या चर्चेनंतर वाशीच्या छत्रपती शिवाजी नगर चौकात सभा घेत जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणावरील सरकारने काढलेला जी आर वाचून दाखवला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लाखो मराठा बांधवांसह मनोज जरांगे पाटील हे राजधानी मुंबईच्या वेशीवर पोहोचले आहेत. आज सकाळपासून मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत सरकारच्या चर्चा सुरू होत्या. सरकारच्या शिष्टमंडळासोबत झालेल्या चर्चांमध्ये काही सकारात्मक निर्णय झाल्याचेही स्पष्ट संकेत मिळत आहेत. या चर्चेनंतर मनोज जरांगे पाटील यांनी वाशीच्या छत्रपती शिवाजी चौकात जाहीर सभा घेतली. त्यावेळी त्यांनी सरकारने अध्यादेश द्या तोपर्यंत मुंबईतून जाणार नाही अशी भूमिका घेतली आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आरक्षणाविषयी आमची भूमिका अतिशय स्पष्ट आहे. फक्त एवढेच आहे की जे आरक्षण दिलं जाणार आहे ते आरक्षण कायम पिढ्यानपिढ्या टिकलं पाहिजे. आरक्षण देण्याच्या बाबतीत दुमत कुणाच्या मनात नाही. हे आरक्षण कायद्याच्या चौकटीत बसवण्यासाठी भलेही थोडासा वेळ लागत असेल तरी आरक्षण कायम टिकले गेले पाहिजे, ते आरक्षण दिलं जाणार आहे, असा विश्वास धनंजय मुंडे यांनी व्यक्त केला. एका चुकीमुळे आरक्षण टिकण्याला अडचण येईल अशी कोणतीही चूक होऊ न देण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे आणि हे जरांगे पाटलांना देखील माहीत आहे. त्यामुळे सरकारकडून हजार पटीने काम सुरू आहे. आमची भूमिका एवढीच आहे की मराठा समाजाला पिढ्यानपिढ्या टिकणारं आरक्षण दिलं गेलं पाहिजे, असे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी स्पष्ट केलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शिक्षण हक्क कायद्यानुसार वाहतूक भत्ता देण्यासाठी राज्यातील एकोणीस हजार सातशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांना पात्र ठरले आहे. यामध्ये ग्रामीण आणि शहरी भागातील तीन हजार तीनशे चौसष्ट गावे निश्चित करण्यात आली आहेत. तसेच या निर्णयामुळे राज्यातील कोणतीही शाळा बंद केली जाणार नसल्याचे शिक्षण विभागाने शासन निर्णयाद्वारे स्पष्ट केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अंगणवाडी सेविका व मदतनीसांना पेन्शन योजना व ग्रॅज्युइटी लागू करून त्यांची तात्काळ अंमलबजावणी केली जाईल. या निर्णयाची घोषणा महिला व बालविकास विभागाचे सचिव अनुप कुमार यादव यांनी केल्यानंतर अंगणवाडी सेविका मदतनीसांनी संप मागे घेतला आहे. धन्यवाद.